आज अखिल भारतीय मराठा महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री आदरणीय राजेंद्रजी कोंढरे साहेब, तसेच जिल्हा राष्ट्रीय संयुक्त सरचिटणीस गुलाबदादा गायकवाड, तसेच पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष पांडुरंगजी जगताप, तसेच आमचे मार्गदर्शक आणि पुणे जिल्ह्याचे सरचिटणीस विक्रमबाबा पवार यांच्या माहितीनुसार किंवा त्यांच्या विनंतीने आज नीरा येथील जयदीप शामराव काकडे यांची आण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळावर नियुक्ती करण्यात आलेली आहे. आणि तसं पत्र विक्रमबाबा पवार सरचिटणीस पुणे जिल्हा, तसेच पांडुरंग जगताप जिल्हाध्यक्ष पुणे जिल्हा यांच्या वतीनं देण्यात आलेलं आहे. आणि आज ते पत्र निरेचे उपसरपंच राजेशभाऊ काकडे, तसेच ग्रामपंचायत सदस्य अनिल चव्हाण, तसेच कल्याण तात्या जेधे, प्रमोद काकडे, अविनाश काकडे, तसंच अजय चव्हाण, परत या सर्वांच्या आमचे नीरा शाखेचे अध्यक्ष विजयरावजी शिंदे यांच्या हस्ते देण्यात आलं. धन्यवाद.
अखिल भारतीय मराठा महासंघ पुणे जिल्हा दक्षिण विभाग यांच्या आण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ समन्वयक म्हणून जयदीप शामराव काकडे यांची निवड झाली, त्याबद्दल प्रथमतः मी त्यांचं अभिनंदन करतो. आणि अत्यंत मनमिसाळू मुलांमध्ये असणारा, संघटन कौशल्य असलेला हा तरुण, होतकरू तरुण, याला तुम्ही ते पद दिलं, त्याबद्दल मी आपलं अखिल भारतीय मराठा महासंघाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या ग्रामपंचायत सदस्य अनिलजी चव्हाण, ज्येष्ठ कल्याणताते जेधे, प्रमोदजी काकडे, अखिल भारतीय मराठा महासंघाचे नीरा शहराध्यक्ष विजयजी शिंदे, अविराजजी काकडे, अजयजी चव्हाण, सचिनजी मोरे, सुभाषजी जेधे या ठिकाणी उपस्थित असलेले सर्वच जण. खरं तर जबाबदारी वाढली जयदीपची, खरं जबाबदारी वाढली, कारण आता समाजामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात जातीचा तेढ निर्माण करण्याचं राजकीय लेवलला खूप मोठे प्रयत्न चालू आहेत. समाज एकमेकापासून कसा दूर होईल हे घडवण्याचं काम आता वरिष्ठ नेते, सगळेच नेते करत आहेत. त्याच्यामधून ह्याला काम करायचं आहे. हे काम करत असताना आण्णासाहेब पाटील आर्थिक महामंडळाचं खरं तर खूप मोठी व्याप्ती आहे. ती व्याप्ती गोरगरीब मुलांसाठी मराठ्यांच्या कशी पैसे उपलब्ध होतील, प्रकरणं कशी मंजूर होतील, मार्गदर्शन कसं देता येईल, ही जबाबदारी प्रचंड मोठी तुझी आहे जयदीप आता. कारण इथून पुढच्या काळामध्ये तुला तुझा प्रपंच, तुझी नोकरी आणि हे सगळं एक समतोल साधणं अत्यंत गरजेचं आहे. तुझ्या भावी वाटचालीला मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो आणि आमच्यासारख्यांची जरी काही मदत लागली तर आम्ही सदैव तुझ्या पाठीशी राहू एवढी शुभेच्छा देतो.
अखिल भारतीय मराठा महासंघ तसेच आण्णासाहेब पाटील विकास महामंडळ यांच्या वतीनं आपल्या नीरा गावातील जयदीप काकडे यांना पुणे जिल्ह्याचं समन्वयक पद अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळाचं दिलेलं आहे. खरं तर सध्या महाराष्ट्रामध्ये आरक्षणासंदर्भात जोरदार सर्वच जाती धर्माचं त्या ठिकाणी आरक्षण मागणी चालू आहे आणि आज जर पाहिलं तर मराठा समाजामध्ये जे आरक्षण मागणी करण्यात येत आहे जरांगे पाटलांच्या माध्यमातून, वस्तुस्थिती जर पाहिली तर खरंच मराठा समाज अजूनसुद्धा भरपूर लोक कुटुंब सध्या परिस्थितीशी झगडत आहेत आणि त्यातूनच आरक्षण जर मंजूर झालं तर नक्कीच मराठा समाजामध्ये सुद्धा असे गोरगरीब लोक आहेत की त्यांना आज आरक्षणाची गरज आहे, जेणेकरून मुलांसाठी असेल, मुलींसाठी असेल, मग नोकऱ्यामध्ये असेल, शाळेमध्ये शिक्षणामध्ये असेल, खरंच आरक्षणाची गरज आहे. परंतु महाराष्ट्र शासनाने जे आण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळची जी स्थापना केलेली आहे तो एक मराठा समाजासाठी जे सुशिक्षित बेरोजगार जे कार्यकर्ते असतील त्यांना खरं तर एक व्यवसायासाठी ही संधी उपलब्ध करून दिलेली आहे आणि त्या माध्यमातून अनेक प्रकरणं त्या ठिकाणी व्यवसाय संदर्भामध्ये नीरा गावामध्ये सुभाष जेधे असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, यांच्या माध्यमातून बँकेच्या वतीनं खरं तर कर्ज वाटप करण्यात आलेलं आहे. आणि या अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळाचं जे कर्ज दिलं जातं ते व्याज परतावा त्याचा परत मिळत असतो आहे. म्हणजे बिनव्याजी ही खरं तर आपण वेळेवर हप्ते भरले तर आपल्याला त्याचं व्याज परत परतावा मिळत असतो. त्यामुळं एक संधी आहे, एक तरुण जे कार्यकर्ते असतील किंवा व्यावसायिक असतील मराठा समाजातील, खरं तर हे आजपर्यंत लोकांच्यापर्यंत खरं तर पोचलं नाही, परंतु सुभाषदादा जेधे असतील किंवा जयदीप काकडे असतील, खरं तर माझी आपणा तो दोघांना विनंती आहे की एक आपल्या समाजाची जी मीटिंग घ्यावी आणि जी काय प्रकरणं असतील, जी काय लोकं भांडवला वाचून अडचणीत असतील तर एक ह्याच्यामधून अण्णासाहेब विकास महामंडळाच्या माध्यमातून एक संधी उपलब्ध नक्कीच होणार आहे. कारण लोकांच्यापर्यंत प्रकरणं आपण स्वतः बँकेशी संबंधित सांगून किंवा बँकेच्या अडचणी असतात तर त्यासुद्धा आपण सोडवल्या पाहिजेत. भविष्यामध्ये आपल्या गावातील परिसरातील या तरुण बांधवांना या अण्णासाहेब विकास महामंडळाच्या वतीने एक चांगल्या पद्धतीचं कर्ज उपलब्ध होऊ शकतं. त्यासाठी आपण सर्वतो मदत आपण या अण्णासाहेब विकासमधून समन्वयक असताल किंवा तुम्ही अध्यक्ष असताल, खरं तर आपण आपल्या समाजातील या मुलांसाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत. ग्रामपंचायतीच्या वतीने जर आम्ही काय आमच्याकडून मदत लागली तर निश्चितच आम्ही आपणास मदत करू. त्याचबरोबर या ठिकाणी जयदीप काकडे यांची या पुणे जिल्ह्याच्या समन्वयपदी निवड झाल्याबद्दल मी त्यांचं वैयक्तिक आणि ग्रामपंचायतीच्या वतीने हार्दिक अभिनंदन करतो. त्याचबरोबर पुढील वाटचालीस त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
अखिल भारतीय मराठा महासंघाच्या आण्णासाहेब पाटील विकास महामंडळाच्या पुणे जिल्हा समन्वयकपदी आमचे मित्र जयदीपजी शामराव काकडे यांची निवड केली, त्याबद्दल मी सुभाषदादा जेधे असतील, सचिनजी मोरे असतील, विक्रमबाबा पवार असतील, सरचिटणीस पुणे जिल्हा यांचे आभार मानतो की आज त्यांनी योग्य माणसाची निवड केलेली आहे. तळागाळापर्यंत प्रत्येक समाजामध्ये जगद्गुरू तुकाराम महाराजांनी जी ओवी गायली होती की मराठा तितुका मिळवावा, महाराष्ट्र धर्म वाढवावा. मागच्याच आठवड्यामध्ये महाराष्ट्र बँकेची AGM Sahasrabuddhe साहेबांशी चर्चा झाल्यानंतर त्यांना आपल्या निरा शाखेतील आण्णासाहेब पाटील विकास महामंडळाची जी काही कर्ज प्रकरणं पूर्वीचे शाखाधिकारी करत नव्हते, त्या संदर्भात आम्ही विचारणा केली असता त्यांनी तात्काळ निरेचे शाखाधिकारी यांना फोन करून सांगितलं की जे कॅपेबल तरुण आहेत आणि ज्यांना खरंच रोजगारासाठी रोजगार निर्मिती करायची आहे, स्वतःलाही रोजगार निर्मिती करायची आहे आणि दुसऱ्यांनाही रोजगार उपलब्ध करून द्यायचा आहे, अशा तरुणांना जी काय कर्ज प्रकरणं आपल्याकडे येतील ते तात्काळ आपण मंजूर करावीत आणि वरिष्ठ कार्यालयात पुण्याला लोकमंगलला पाठवून द्यावीत. ती कर्ज प्रकरण ताबडतोब मंजूर केली जातील. मी ह्या संदर्भात माझे सहकारी अनिल अण्णांनाही बोललो होतो, सचिन मोरेंनाही सांगितलं होतं. तर जयदीपजी काकडे यांना माझी विनंती आहे की आपण जी काय आपल्याला जबाबदारी दिलेली आहे त्या जबाबदारीचा समाजाला आणि समाजातील तरुणांना जास्तीत जास्त उपयोग होईल. ज्यात आज परिस्थिती अशी आहे की 98-99% मार्क पडूनसुद्धा शिक्षण क्षेत्रामध्ये डोनेशन देऊन ॲडमिशन मिळत नाही आहेत. तर आज समाजासाठी करण्याचं एक चांगलं काम आज विक्रमबाबा पवार यांच्या माध्यमातून आपल्याला एक जबाबदारी दिलेली आहे. ती जबाबदारी आपण योग्य तऱ्हेने पार पाडसाल अशी आशा बाळगतो आणि पुढील वाटचालीसाठी आपणास शुभेच्छा देतो. धन्यवाद.
शामराव काकडे यांची अखिल भारतीय मराठा महासंघ आणि आण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या समन्वयकपदी नियुक्त झाल्याबद्दल अखिल भारतीय मराठा महासंघ निरा शाखेतर्फे त्यांना हार्दिक शुभेच्छा.
भैया काकडे यांची अखिल भारतीय मराठा महासंघाच्या आणि आण्णासाहेब पाटील आर्थिक महामंडळाच्या समन्वयकपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे, त्याबद्दल त्यांचे हार्दिक अभिनंदन.
आदरणीय व्यासपीठ, आमचे मोठे बंधू माननीय अनिल अण्णा चव्हाण, आमचे मार्गदर्शक श्री सुभाषजी जेधे आणि ज्या सत्कार सोहळ्यासाठी आपण इथं उपस्थित राहिलो ते आमचे परममित्र जयदीप भैया काकडे. जयदीपबद्दल सांगायचं म्हटलं तर त्याच्याकडे एक उत्कृष्ट असं संघटन कौशल्य आहे. कुठलेही प्रश्न असू दे, तळागाळातले असू दे, समाजाप्रती त्याची जी काम करण्याची पद्धत आहे त्याचा नक्कीच मराठा समाजाला फायदा होईल. प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरापर्यंत जायची, खोलवर जायची त्याची सवय आहे. म्हणजे आमच्या कंपनीतले काय विषय असू द्या, कुठल्या मित्रांच्या अडीअडचणी असू द्या, जयदीप वेळेचा विचार न करता प्रत्येकासाठी धावून जाणार हे व्यक्तिमत्व. आणि अशा या व्यक्तिमत्वाला योग्य ती संधी मिळाली त्याबद्दल मी पहिला प्रथमतः माननीय सुभाषदादा जेधे यांचं आभार मानतो आणि श्री जयदीप भैया काकडे यांची अखिल भारतीय मराठा महासंघ व आण्णासाहेब पाटील आर्थिक मागास महामंडळ यापदी समन्वयक म्हणून निवड झाली, त्याबद्दल त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो व येणाऱ्या त्यांच्या पुढील काळास हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
अखिल भारतीय मराठा महासंघ, अण्णासाहेब विकास महामंडळ, भारतीय मराठा महासंघाच्या पुणे जिल्हा समन्वयपदी जयदीपजी शामराव काकडे साहेब यांची निवड झाली, त्याबद्दल मी प्रथमतः त्यांचे अभिनंदन करतो. तसंच मी काकडे साहेबांना सांगतो की आजचा जो सुशिक्षित वर्ग आहे, जो तरुण वर्ग आहे, जो बेरोजगार आहे, तर अशा विद्यार्थ्यांना किंवा लोकांना रोजगाराची एक संधी उपलब्ध करून देण्याचं किंवा तुम्हाला एक साधन म्हणून तिथं आता समन्वय पदावर नेमलं आहे, तर जास्तीत जास्त लोकांना मदत व्हावी एवढीच मी माफक अपेक्षा ठेवतो. धन्यवाद.
नमस्कार. सर्वप्रथम अखिल भारतीय मराठा महासंघ यांचे सगळे पदाधिकारी, त्याचप्रमाणे आमचे मार्गदर्शक, आमचे अध्यक्ष सुभाषभाई जेधे यांचं मी आभार व्यक्त करू इच्छितो, कारण त्यांच्यामुळंच आज ही संधी मला भेटलेली आहे. आणि आज एक गोष्ट सांगतो की मला जेवढा जास्तीत जास्त वेळ देता येईल, मराठा समाजाचे प्रश्न सोडवता येईल, तेवढे प्रयत्न मी 100% करणार आहे. फक्त माझी इच्छा एकच आहे की आपला मराठी समाज हा व्यवसायामध्ये उतरला पाहिजे आणि त्यांना जी मदत लागेल ती आण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळातून देण्याचा मी 100% प्रयत्न करेल. धन्यवाद.